आणि अचानकपणे एक मेसेज तिच्या मोबाईलवरती आलेला होता आणि त्या मेसेजमध्ये लिहिलं होतं, तुमच्या मुलीला जिवंत पाहायचं असेल तर पंधरा लाखांची व्यवस्था करा. आणि या मेसेजवरून लक्षात आलं की आपल्या मुलीचं अपहरण झालेलं आहे. आणि काही वेळातच दुसरा मेसेज आला होता आणि याबाबत पोलिसांना जर माहिती दिली तर तुमच्या मुलीचे अश्लील चित्रपट बनवून इंटरनेटवरती टाकण्यात येतील. आणि आता आईला समजलं की आपली मुलगी खरोखरच अडचणीमध्ये सापडलेली आहे. आजच्या स्टोरीमध्ये स्वप्न आहे, ग्लॅमर आहे, सेलिब्रेशन आहे, ॲक्टिंग आहे, संघर्ष आहे, फसवणूक आहे, धोका आहे आणि खून खराबासुद्धा आहे. एखाद्या चित्रपटालाही लाजवेल अशा पद्धतीची ही भयंकर घटना आहे. एक अत्यंत सुंदर, अत्यंत देखणी अशी तरुणी आहे. नायिका बनण्याचं तिचं स्वप्न आहे. ते स्वप्न घेऊन ती मायानगरी मुंबईमध्ये येते. नायिका बनण्यासाठी संघर्ष करते, स्ट्रगल करून मधुर भांडारकरांच्या चित्रपटामध्ये करीना कपूरसोबत काम मिळवते आणि आता तिचं स्वप्न पूर्ण होणार होतं. ती मोठी अभिनेत्री बनणार होती, पण नियतीचा खेळ बघा, दुर्दैवानं तिचं सोनेरी स्वप्न पूर्ण होण्याआधीच तिचा मर्डर झाला होता. तिचं मुंडकं धडावेगळं करण्यात आलेलं होतं. इतकंच नाही तर तिचा मृतदेह अनेक दिवस सेप्टिक टँकमध्ये कुजवण्यासाठी फेकून देण्यात आलेला होता. कोण होती ही अभिनेत्री आणि तिची ही भयंकर हत्या कुणी केली होती, का केली होती आणि कशी केली होती हे जाणून घेणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. नमस्कार, D S D Marathi celebrity crime स्टोरीच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत एका दुर्दैवी अभिनेत्रीची कहाणी. तिचं नाव आहे meenakshi thapar. देवभूमी म्हणून समजलं जाणारं राज्य म्हणजे उत्तराखंड. आता या ठिकाणचा बर्फाळ डोंगराळ भाग आहे, त्या भागाच्या बाजूला वसलेलं एक शहर आहे, शहर आहे देहरादून. आता या ठिकाणी एका मध्यमवर्गीय सामान्य कुटुंबामध्ये मीनाक्षीचा जन्म झाला होता चार ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याऐंशीला. आता मीनाक्षीनं देहरादून या ठिकाणचं दून हायस्कूल जे आहे त्या ठिकाणाहून शिक्षण घेतलं होतं. नंतर तिला एअर होस्टेस बनायचं होतं, त्यासाठी तिनं प्रयत्न सुरू केले होते. दिसायला अत्यंत सुंदर होती, अत्यंत देखणी होती आणि त्यामुळे तरुणपणामध्येच तिला अनेक ठिकाणी मॉडेलिंगच्या ऑफर येत होत्या आणि चित्रपटात काम करण्याचा सल्लासुद्धा दिला जात होता. पण हे सगळं असताना पण तिनं तिचं पायलटचं शिक्षण पूर्ण केलेलं होतं आणि नायिका बनण्याचं तिचं स्वप्नसुद्धा होतं आणि यासाठी मग मीनाक्षी देहरादूनवरून मुंबईला आलेली आहे. आता घरच्यांनीसुद्धा तिला साथ दिली होती, फ्रीडम दिलेला होता आणि तिला काही पैसेसुद्धा दिले होते. आता लाखो तरुणांसारखी तीसुद्धा स्वप्नांची नगरी मुंबईमध्ये पोहोचलेली आहे. आता मुंबईमध्ये तिच्या काही ओळखीचे लोक होते आणि मग त्या ओळखीच्या लोकांच्या माध्यमातून तिनं मॉडेलिंग करायला सुरुवात केली होती.
आता त्यावेळेस मग मॉडेलिंग चालू असताना शहरामध्ये अनेक लोकांचा परिचय व्हायला लागला होता आणि हळूहळू पुढं जाण्याचा मार्ग मोकळा व्हायला लागला होता. आता काही संयोजकांच्या मदतीनं तिला पहिल्यांदा दोन हजार अकरामध्ये पहिल्या चित्रपटात काम मिळालं होतं. चित्रपट होता चारशे चार, हा हॉरर चित्रपट होता आणि याच्यामध्ये मीनाक्षीची एक छोटीशी भूमिका होती. आता पहिल्या चित्रपटामध्ये तिला पाहिजे तसं यश मिळालेलं नव्हतं किंवा ओळखसुद्धा मिळालेली नव्हती. आता त्याच्यानंतर मग मीनाक्षी परत मॉडेलिंगकडे वळलेली होती, कारण जगण्यासाठी तेच उत्पन्नाचं साधन आता तिच्यासमोर होतं. त्याच्यानंतर पुढचं वर्ष आलं होतं दोन हजार बारा. दोन हजार बारामध्ये मीनाक्षीला दोन चित्रपटामध्ये काम मिळालं होतं, मात्र त्यातही तिला हवं तसं यश मिळालं नाही. त्यानंतर दोन हजार बारामध्ये फॅशन चित्रपटासाठी राष्ट्रीय पुरस्कार मिळवलेले लोकप्रिय चित्रपट निर्माते होते मधुर भांडारकर यांचं मुंबईमध्ये एका चित्रपटाचं शूटिंग चाललेलं होतं आणि या चित्रपटामध्ये करीना कपूर ही त्या चित्रपटाची हिरोईन होती. आता चित्रपटाचं शूटिंग करत असतानाच नवीन नवीन स्ट्रगलर जे आहेत ते अनेक वेळा त्या शूटिंगच्या लोकेशनवरती किंवा सेटवरती फिरायचे आणि याच्यामध्ये मीनाक्षीसुद्धा होती. एखाद्या निर्मात्याची आपल्यावरती नजर पडेल आणि तो आपल्याला चित्रपटामध्ये घेईल असं या स्ट्रगलर लोकांना वाटत होतं. त्याच पद्धतीनं मीनाक्षीलासुद्धा वाटायला लागलं होतं आणि म्हणून ती बहुतांश चित्रपटाच्या शूटिंगच्या सेटवरती जायची आणि तिथं आपली ओळख वाढवायची आणि अशा पद्धतीनं ओळख वाढत वाढत एकदा ती हिरोईनच्या सेटवरती पोहोचलेली होती. आता या चित म्हणजे या सेटवरती तिचं ती मधुर भांडारकर यांना भेटलेली होती. त्यानंतर तिला त्या ठिकाणी काम मिळालेलं नव्हतं. आता तिथंच तिची ओळख झाली होती. एक ज्युनियर आर्टिस्ट होता, त्याचं नाव आहे अमित कुमार जयस्वाल. आता अमित कुमार जो आहे तो सुद्धा त्या चित्रपटामध्ये छोटीशी भूमिका करत होता किंवा त्या ठिकाणी काम करत होता, तो सुद्धा स्ट्रगलर होता. आता या दोघांचे एकमेकांशी ओळख झाली. ओळख झाल्यानंतर मीनाक्षीनं स्वतःची ओळख करून देताना मोठमोठे दावे केले होते. म्हणजे आपण अनेक मोठमोठ्या लोकांना ओळखतो, आपण म्हणजे आपण किती श्रीमंत आहोत, आपण किती पैसेवाले आहोत, असं या मीनाक्षीनं त्या अमितला सांगितलेलं होतं. आणि अमित जो आहे तो सुद्धा भारावलेला होता आणि त्यानंसुद्धा मग मी किती कास्टिंग डायरेक्टरला ओळखतोय, अनेक लोकांना ओळखतोय, निर्मात्यांना ओळखतोय, दिग्दर्शकांना ओळखतोय, अशा पद्धतीनं त्यानंसुद्धा हिला सांगितलेलं होतं. आता या सगळ्या बोलाचालीमध्ये त्या मीनाक्षीनं स्वतःला आपण राजघराण्यातील सदस्य आहोत, नेपाळात नेपाळमध्ये आपलं घराणं आहे वगैरे वगैरे असं तिनं सांगितलं होतं आणि चित्रपटात काम करण्यासाठी आपण मुंबईला आलोय असं सुद्धा तिनं सांगितलं होतं. अशा पद्धतीनं तिनं त्या अमितवरती प्रभाव पाडलेला होता आणि मीनाक्षी एकदम असे स्टँडर्ड राहत होती, त्यामुळे ती श्रीमंत घरातील आहे अशा पद्धतीचा विश्वास त्या अमितचा सुद्धा बसलेला होता. पण अमितनं सुद्धा तिला काही खोटे आश्वासनं दिली होती आणि तिनं सुद्धा काही खोट्या गोष्टी अमितला सांगितलेल्या होत्या. अशा पद्धतीनं यांची ओळख आता जास्तच गाढ झालेली होती. आता यानंतर त्या अमितनं त्या मीनाक्षीची ओळख त्या अमितची जी एक प्रेयसी होती तिचं नाव आहे प्रीती सरीन हिच्याबरोबर करून दिलेली होती. आता प्रीती सरीन ही सुद्धा एक हिरोईन या चित्रपटाचा भाग होती.
आता मीनाक्षी प्रीती सरीनला अमितबद्दल सांगितलं, एकमेकांबद्दल सांगितलं आणि एकमेकांच्याबद्दल अत्यंत ओढून चढून त्यांनी सांगितलेलं होतं. आणि या सगळ्यांमध्ये मग त्या अमितनं तिला विचारलं की तुला हिरोईन चित्रपटात काम करायचं का? आता काम करायचं का म्हटल्यानंतर मीनाक्षीनं लगेच होकार दिलेला होता आणि पहिल्याच भेटीमध्ये अमितनं तिला या हिरोईन चित्रपटामध्ये छोटीशी भूमिका मिळवून दिलेली होती. आता यामुळे या मीनाक्षीचा अमित जयस्वाल आणि त्याची प्रेयसी प्रीती सरीन या दोघांवरती विश्वास वाढलेला होता. आता चौतीस वर्षाचा अमित जयस्वाल हा अलाहाबादचा म्हणजेच प्रयागराजचा होता. त्या ठिकाणी तो राहणारा होता आणि चित्रपटात काम करण्यासाठी तो मुंबईला आलेला होता. आणि त्याची मैत्रीणसुद्धा त्याच भागातली होती, ती सव्वीस वर्षाची होती. दोघंही चित्रपटात एकत्र काम करत होते आणि आता या तिघांचीही चांगली घट्ट मैत्री झालेली होती आणि तिघंही एकत्र सेटवरती वेळ घालवत होते, कामाबद्दल चर्चा करत होते, एकमेकांना मदत सहकार्य करत होते. आता मीनाक्षी ही अनेक म्हणजे मोठ्या रॉयल फॅमिलीमधून आलेली होती असं ती सांगत होती. आणि त्यावेळेस मग आता मार्च दोन हजार बावीसमध्येच अमित आणि त्याची प्रेयसी या दोघांनी तिला विचारलं की तू भोजपुरी चित्रपटात काम करणार का? आता यावेळेस हिनं नकार दिला होता, नाही नाही मी हिंदी चित्रपटातच काम करणार. पण नंतर मग यांनी तिला समजावण्याचा प्रयत्न केला की भोजपुरी चित्रपटामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीनं प्रसिद्धी मिळते, पैसा मिळतो आहे आणि त्यामुळे आपण त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. आता ह्यांनी पटवल्यानंतर मात्र ती तयार झाली आणि नंतर ह्या तिघांना चित्रपटाच्या शूटिंगला जायचं असं त्यांनी ठरवलं, म्हणजे एकत्र जाऊ आणि त्या ठिकाणी काम करू. आणि मीनाक्षीसुद्धा तयार झाली होती आणि तिनं आपल्या मुंबईतील मैत्रिणीला आणि घरच्यांना सांगितलं की मी चित्रपटाच्या शूटिंगसाठी प्रयागराजला जाणार आहे. त्यानंतर अमित, प्रीती आणि मीनाक्षी तिघंही रेल्वेनं प्रयागराजला निघालेले होते. त्यावेळेस त्या मीनाक्षीची मैत्रीणसुद्धा तिला सोडवायला मुंबईच्या स्टेशनवरती आलेली होती. त्या मैत्रिणीनं तिला सोडलं. त्यानंतर हे तिघंही निघून गेलेले आहेत. तिथं पोहोचल्यानंतर पुन्हा तिनं आईशी संपर्क साधला आणि ती अमित आणि प्रीती यांच्याबरोबर ती आहे, चित्रपटात काम करणार आहे असंही तिनं सांगितलेलं होतं. त्यानंतर मात्र ही मीनाक्षी बेपत्ता झाली होती. पंधरा मार्च दोन हजार बाराला मीनाक्षीचा तिच्या आईशी संपर्क झालेला नव्हता. आता आईला काळजी वाटायला लागली की दोन तीन दिवसापूर्वी आपल्या मुलीशी संपर्क झाला, आता मुलीशी संपर्क होत नाही आहे, कदाचित तिकडं रेंज नसेल किंवा हे नसेल, तिनं असं वाटत होतं. पण एक दिवस झाला, दोन दिवस झाले, तीन दिवस झाले, मुलीशी काहीही कॉन्टॅक्ट झालं नव्हतं. आता सोळा मार्च रोजी आईनं पुन्हा फोन केले तरीसुद्धा हिनं फोन उचलला नाही. ती आई घाबरलेली आहे. नंतर तिनं तिच्या म्हणजे सैन्यामध्ये एक तिचा मुलगा आहे, त्या मुलालाही बोलावून घेतलं होतं आणि त्यानंतर मीनाक्षी नक्की कुठं गेली याचा पत्ता शोधायला सुरुवात केली. त्यानंतर मग तो भाऊ जो आहे तो बहिणीच्या काळजीपोटी मुंबईला आलेला आहे आणि त्या भावानं मुंबईमधल्या मित्रांची मदत घेतली, मित्रांकडे गेला, त्यांना विचारलं, पण ती कुठेतरी शूटिंगमध्ये व्यस्त असेल वगैरे वगैरे असं त्या मित्रांनी पण सांगितलं. आता सतरा मार्च दोन हजार बावीस हा दिवस उजाडला. मीनाक्षीची आई तिला कॉल करत होती किंवा तिचा फोन येण्याची वाट बघत होती, मेसेज येण्याची वाट बघत होती आणि अचानकपणे एक मेसेज तिच्या मोबाईलवरती आलेला होता आणि त्या मेसेजमध्ये लिहिलं होतं, तुमच्या मुलीला जिवंत पाहायचं असेल तर पंधरा लाखांची व्यवस्था करा. तर अशा पद्धतीचा मेसेज आला आणि या मेसेजवरून लक्षात आलं की आपल्या मुलीचं अपहरण झालेलं आहे. आता आई मात्र घाबरलेली आहे, तिनं आपल्या मुलांना सांगितलंय आणि काही वेळाच दुसरा मेसेज आला होता आणि याबाबत पोलिसांना जर माहिती दिली तर तुमच्या मुलीचे अश्लील चित्रपट बनवून इंटरनेटवरती टाकण्यात येतील अशी सुद्धा धमकी दिलेली होती. आणि आता आईला समजलं की आपली मुलगी खरोखरच अडचणीमध्ये सापडलेली आहे आणि त्यानंतर आईनं काहीही विचार न करता तो जो क्रमांक त्यांनी दिलेला होता त्या क्रमांकावरती किंवा त्या बँक अकाउंटवरती साठ हजार रुपये ट्रान्सफर केलेले होते. एवढे पैसे तिच्याकडे होते तेवढे दिलेले होते. आणि त्यावेळेस मग त्या समोरून पुन्हा मेसेज आला की पंधरा लाख रुपये मिळाल्याशिवाय मीनाक्षीला परत पाठवणार नाही. आता यावेळेस मात्र त्या भावाला मग शंका आली. त्या भावानं आंबोली पोलिसांमध्ये गेला आणि आपली बहीण गायब झाली, हरवली अशा पद्धतीची तक्रार दिली आणि अपहरणाचे किंवा खंडणीचे जे मेसेज होते ते सुद्धा पोलिसांना दाखवलं आणि आता पोलिसांचा तपास सुरू झाला होता. आता हे प्रकरण अत्यंत भयंकर होतं, अत्यंत गंभीर होतं आणि आता पोलीसही शोध घेत होते, मित्रही शोध घेत होते आणि यावेळेस प्राथमिक तपासामध्ये ती भोजपुरी चित्रपटासाठी शूटिंगला गेली होती, प्रीती आणि अमित यांच्याबरोबर होती आणि यामुळे मग पोलिसांचा संशय त्या अमित आणि प्रीतीवरती होता. पोलिसांनी त्यांना त्यांचा शोध घ्यायला सुरुवात केली. काही दिवसापासून ते मुंबईमध्ये नाहीत असं समोर आलं होतं, त्यामुळे त्यांचा संशय जो आहे तो अजूनच वाढला होता. आणि मग गुप्त यंत्रणा आणि खबरी जी आहेत तर त्यांच्या माध्यमातून एप्रिल दोन हजार बाराच्या पहिल्या आठवड्यामध्ये हे दोघंही प्रियकर आणि प्रेयसी लखनौमध्ये असल्याची माहिती मिळाली आणि माहिती मिळताच पोलिसांनी लखनौमध्ये छापा टाकला आणि या दोघांनाही बारा एप्रिलला ताब्यात घेतलं आणि त्यानंतर मुंबईमध्ये आणलं. मुंबईमध्ये आणल्यानंतर त्यांच्याकडून चौकशीला सुरुवात झाली, पण हे दोघंही दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होते. त्यानंतर पोलिसांच्या ही गोष्ट लक्षात आली आणि मग मुंबई पोलिसांनी बंबई खाक्या त्यांना दाखवला आणि त्यानंतर त्यांनी जे सांगितलं ते अत्यंत धक्कादायक असं होतं. अमित आणि प्रीतीनं मीनाक्षीचं अपहरण केलं होतं आणि तिचा मर्डर करून टाकलेला होता. आता हत्या केली तर तिचा मृतदेह कुठं होता, हत्या का केली होती, कशी केली होती, अशा पद्धतीचे अनेक प्रश्न मग समोर येत होते. त्यानंतर त्या नराधमाने जी हकीकत सांगितली होती ती हकीकत अंगावर शहारे आणणारी होती आणि विश्वासघात, पाठीत वार काय असतो हे दाखवणारी होती. तर अमित जयस्वाल आणि प्रीती सरीन यांचं एकमेकांवर प्रेम होतं. दोघंही चित्रपटात काम करण्यासाठी आले होते आणि दोघांनाही हवं तसं काम मिळालेलं नव्हतं, पैसा मिळालेला नव्हता. हळूहळू मीनाक्षीला चित्रपटात काम मिळायला लागलं होतं आणि प्रीती आणि अमित या दोघांनाही काम मिळणं कमी झालं होतं आणि दोघंही काम मिळवण्यासाठी फिरत होते आणि फिरून फिरून कंटाळले होते. आणि त्यानंतर मग या दोघांनी एक वेगळाच प्लॅन सुरू केलेला होता. मीनाक्षीचं अपहरण करायचं, खंडणीचे पैसे उकळायचे आणि स्वतः चित्रपट बनवायचा, त्या चित्रपटात आपणच हिरो हिरोईन बनायचं आणि त्या चित्रपटावरून करोडो रुपये कमवायचे आणि आपण श्रीमंत व्हायचं आणि आपण मोठं व्हायचं, अशा पद्धतीचा बालिश प्लॅन यांनी सुरू केलेला होता. त्यानंतर हे तिला घेऊन प्रयागराजला गेले होते. आता प्रयागराजला गेल्यानंतर या ठिकाणी गुलाटी नावाचा एक बंगला आहे, त्या बंगल्यामध्ये तिला आणलं. आता अनेक वर्षापासून हा बंगला जो आहे तो रिकामा पडलेला होता. या ठिकाणी कुणी येतही नव्हतं आणि जातही नव्हतं आणि याचा मालक जो आहे तो दुसऱ्या कुठल्या तरी शहरामध्ये राहत होता आणि बंगल्याच्या संरक्षणाची जबाबदारी प्रीतीच्या वडिलांकडे होती. म्हणजे हिचा बाप जो आहे तो सिक्युरिटी गार्डचं काम करत होता. आता प्रीतीला हे माहीत होतं की तिचे वडीलसुद्धा काही दिवसासाठी गावाकडे गेलेले आहेत, त्यामुळे बंगला पूर्णपणे रिकामा होता आणि त्यामुळे मग या ठिकाणी ते तिला घेऊन गेले, मीनाक्षीला घेऊन गेले. आणि आता मीनाक्षीला तिथे गेल्यानंतर दोन तीन दिवस झाले तरी पण तिला काही चित्रपटात काम मिळालं नाही आणि आपल्याला बांधून ठेवल्यासारखं झालं होतं आणि त्यामुळे मग तिनं तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला आणि यानंतर मग ते दोघंजणं अमित आणि प्रीती जे आहेत ते घाबरले आणि मग त्यांनी त्या मीनाक्षीचा गळा आवळला आणि त्याला प्रीतीनंसुद्धा मदत केली आणि यामध्येच तिचा मर्डर झाला, तिचा खून झाला, तिचा मृत्यू झाला. आता यानंतर आता ती मरण पावलेली आहे, तिची डेड बॉडी पडलेली आहे, पण त्या डेड बॉडीच्या नावावरती सुद्धा पैसे उकळण्याचा यांचा प्लॅन होता. आणि मग त्यांनी त्या मेलेल्या मीनाक्षीच्या आईला सोरा म्हणजे त्या मेसेज फोनवरती मेसेज केला होता आणि खंडणी पाहिजे, लाखो रुपये खंडणी तिला मागितलेली होती. आणि ज्यावेळेस खंडणीचा मेसेज पाठवला होता त्याच अगोदर ती मरण पावली होती आणि इकडं आपल्या मेलेली मुलगी आपल्याला जिवंत मिळावी यासाठी त्या आईनं, म्हणजे आईला माहीत नव्हतं हे सगळं घडलेलं, तिनं साठ हजार रुपये पाठवलेले होते, पण यांनी पंधरा लाख रुपये मागितलेले होते आणि तो ती जी बॉडी आहे ती बॉडी त्या गुलाटी बंगल्यामध्येच ठेवलेली होती आणि ही मंडळी तिला आईला सतत मेसेज करत होते आणि ती जिवंत आहे, मीनाक्षी जिवंत आहे असं दाखवत होते. आणि त्यानंतर सतरा मार्च दोन हजार बाराला अमित आणि प्रीतीनं बाजारामधून एक धारदार शस्त्र आणलं आणि मीनाक्षीची ओळख पुसण्यासाठी तिचा शिरच्छेद केला, तिचं मुंडकं कापलं, धड वेगळं केलं, मुंडकं वेगळं केलं आणि दोघांनी मीनाक्षीला म्हणजे तिचं बॉडी जी आहे ती बॉडी सेफ्टी टँकमध्ये टाकली आणि वरती झाकण टाकलं. त्यानंतर तिचं मुंडकं जे होतं ते मुंडकं एका बॅगमध्ये भरलं आणि नंतर ते एका प्रवासी भरलेल्या बसमध्ये बसले आणि प्रयागराजवरून वाराणसीच्या दिशेनं जायला लागले. आणि अंधार असताना अंधारामध्ये रात्रीच्या वेळी दोघांनीही निर्जन जागा बघितली आणि त्या ठिकाणी पिशवीमधलं मुंडकं जे आहे ते त्या खिडकीच्या बाहेर टाकून दिलं होतं.
आणि आता मुंबई पोलीस आपला शोध घेत आहेत याची माहिती यांना समजली आणि त्यामुळे ते दोघंही मुंबईमध्ये परत येण्याच्या ऐवजी तिथून फरार झाले होते. आता यानंतर मीनाक्षी हिची हत्या झाली ही बात बाबती समोर आली. त्यानंतर तपास करत मुंबई पोलीस लखनौपर्यंत पोहोचले. अमित आणि प्रीतीला ताब्यात घेतलं. त्यानंतर दोघांना घेऊन मग प्रयागराज या ठिकाणच्या गुलाटी बंगल्यावरती पण गेले होते आणि तिथं मग त्या त्यांच्या माहितीप्रमाणे मग खोदकाम वगैरे करण्यात आलं आणि सेफ्टी टँकमध्ये हिची बॉडी सापडलेली होती आणि अत्यंत दुर्गंधी त्या ठिकाणी येत होती, कुजलेलं त्या ठिकाणी प्रेत होतं. हे अत्यंत सगळ्यांसाठीच धक्कादायक असं होतं आणि या सगळ्याची कबुलीनंतर या दोघांनी नराधमांनी दिलेली होती. आता हे प्रकरण दोन हजार अठरापर्यंत कोर्टामध्ये चाललेलं होतं आणि नऊ मे दोन हजार अठराला दक्षिण मुंबईच्या सत्र न्यायालयाने मीनाक्षीच्या हत्येप्रकरणी अमित जयस्वाल आणि प्रीती सरीन या दोघांनाही दोषी ठरवलं आणि दोघांनाही भारतीय दंडविधान तीनशे दोन खून आणि तीनशे चौसष्ट अपहरण या अन्वये जन्मठेपेची शिक्षा सुनावलेली आहे. मीनाक्षीच्या मारेकऱ्यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. अशा पद्धतीनं एक होतकरू अभिनेत्री स्वार्थी लोकांच्या स्वार्थाला बळी ठरली आणि हे हत्याकांड घडलेलं होतं.